आज पदवीधर, कोकण पदवीधर या निवडणुकीसाठी मतदान करण्यासाठी मी इथं आलेली असताना मला निश्चितपणाने खात्री आहे की जसं नुकत्याच पार पडलेल्या 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार सुनीलजी तटकरे साहेबांना या सबंध जनतेने पुन्हा एकदा खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली, तशाच पद्धतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजनजी डावखरे हे या निवडणुकीला सामोरं जात आहेत. या मतदारसंघातून लढवण्याचा अनुभव हा त्यांना साधारणपणे गेल्या 12 वर्षापासूनचा आहे. ही त्यांची तिसरी वेळ आहे पदवीधरची निवडणूक लढवण्याची आणि एक अतिशय सुशिक्षित, त्याचबरोबर पदवीधर मतदारांचे प्रश्नांची जाण असणारा असं हा आमचा उमेदवार आहे. गेल्या 12 वर्षापासून सातत्याने सभागृहामध्ये वेगवेगळे पदवीधरांच्या निगडीत.